आजपर्यंत आपल्याकडं काही मागच्या 8-10 दिवसामध्ये थोड्याशा केसेसची वाढ दिसते. साधारणतः 3-4 दिवस 50 पॉझिटिव्ह वगैरे आहेत. ह्यापूर्वी आपल्याकडं एक 8-10 वगैरे असे असायचे. त्यानुसार आज अखेर आपल्याकडं फक्त 208 केसेस ज्या ॲक्टिव्ह केसेस आहेत शहरामध्ये, आणि त्याच्यामध्ये 4च पेशंट फक्त ॲडमिट आहेत, ते पण सिरियस नाहीत. आज जसे सर म्हटलेत की हा XBB 1.16 हा ओमिक्रॉनचाच एक पार्ट आहे आणि तो सिरियस अजिबात नाही. थोडा काळजी घेण्याची एकच कारण आहे की सगळीकडे सांगितलं जातं तो फास्ट स्प्रेडिंग आहे, म्हणून लोकांनी न घाबरता फक्त काळजी घेणे आवश्यकता आहे. आपली सगळी जसं सर म्हटले तशा पद्धतीनं सर्व यंत्रणा सज्ज आहे. दुसरं मी एक H3N2 बाबत आपल्याला माहिती देतोय की आपल्याकडे आज अखेर जानेवारी महिन्यापासून आजपर्यंत 24 केसेस आहेत, परंतु एकही पेशंट आज अखेर आपल्याकडं ॲडमिट नाही. कुठल्या ॲडमिट नाही. ज्या दोन डेथ पेपरमध्ये ज्या न्यूज पेपरमध्ये ज्या बातम्या होतात त्या दोन्ही डेथ ह्या H3N2 हे त्याची फक्त फाइंडिंग आहे कोइन्सिडेंटल, त्यांना इतर खूप सारे आजार होते. हे स्पेसिफिक आहे ह्या आजार आणि दोन्ही एज खूप 80 आणि 75 अशा एजच्या पेशंट होते, त्यामुळे H3N2लाही घाबरण्याची आवश्यकता नाही, फक्त काळजी घेणे एवढी गरज आहे. Thank you.